क्लासेसचे संचालक प्राध्यापक अशोकजी झिंजान सर, आम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की आपले व्हिजन क्लासेसची सुरुवात कधी झाली, म्हणजे किती वर्षापासून आपले क्लासेस सुरू आहेत?
आपले 15वं वर्ष आहे. 15 वर्ष आपल्या क्लासला पूर्ण झालेत. हा 15वा कौतुक सोहळ्याचा कार्यक्रम आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कौतुक सोहळा आपण यशवंतराव चव्हाण थिएटर किंवा कापडिया थिएटर अशा ठिकाणी संपन्न करतात. त्याच्यामध्ये एकंदरीत पालकांच्या विषयी आपण काय म्हणू शकता?
ला येत असताना तो वेळेवर येतो का, त्यानंतर क्लास संपल्यानंतर वेळेवर घरी पोहोचतो का आणि क्लासनं दिलेला अभ्यास तो वेळेवर घरी करतो का, एवढं फक्त एक पालक म्हणून तुम्ही बघा. शिकवण्याचं काम Vision Classes 100% करेल.
पालकांचा एकंदरीत तुम्हाला सहकार्याचा भाग कसा मिळतो, त्याबद्दल दोन शब्द.
पालकांचा असा सहकार्याचा भाग आहे की पालक वेळोवेळी क्लासला भेट देतात. त्यांनी एक योग्य क्लास निवडलेला आहे आणि तो म्हणजे Vision Class. आणि त्याचबरोबर पालकही आपल्या विद्यार्थ्याकडून दिलेल्या वेळेत, Vision Classesनं ठरवून दिलेल्या सेल्फ स्टडीच्या वेळेत ते लक्ष देऊन त्याकडून अभ्यास करून घेतात आणि क्लासला वेळेवर पाठवतात.
आपले Vision Classes मधले जे शिक्षक शिक्षिका आहेत, यांच्या वतीने काय अशी वेगळी अध्यापन पद्धती किंवा वेगळ्या पॅटर्नचा एकंदरीत या ठिकाणी आपण त्यामुळे हा रिझल्ट इतका मोठा आला असं वाटतं?
हो, निश्चितच. या ठिकाणी आपण जे विद्यार्थ्यांकडून सेल्फ स्टडी हा जो पॅटर्न आहे तो राबवतो की शाळेतून होमवर्क दिला जातो, मुलं होमवर्क करतातही, पण तो हा एक त्यांना कंपल्सरी वाटणारा भाग आहे आणि सेल्फ स्टडी जो आहे तो त्यांनी स्वतःहून करायचा असतो. म्हणून मुलांना आम्ही सेल्फ स्टडीचा टाइम टेबल, 24 आवर्सचा टाइम टेबल ठरवून दिलेला आहे, त्यानुसार आम्ही करतो.
सर, या 15 वर्षात किती विद्यार्थी पासआउट होऊन तुमच्याकडे पासआउट पुढे गेले आणि कोणकोणत्या क्षेत्रात ते कर्तव्य निभावतात?
हा, तर या 15 वर्षामध्ये भरपूर असे विद्यार्थी गेले. आम्ही आता जे फक्त रँकरचे नंबर तुम्हाला सांगतो, 1000पेक्षा विद्यार्थी 90 टक्क्याच्या पुढे आहेत आणि बाकी विशेष प्रावीण्यासहित भरपूर मुलं आहेत आणि डॉक्टर, इंजिनियर विविध क्षेत्रामध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, IIT वगैरे या सर्व क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी गेलेले आहेत.
क्लासेस म्हटलं का मला भीती वाटते, फीसचा ससेमिरा वाटतं. असं विजनच्या बाबतीत काय घडलं का? काय तुम्ही सूट देता विद्यार्थ्यांना?
आता हा मुद्दा जो आहे तो Vision Classes म्हणजे एक असं नाव आहे की मध्यमवर्गीयासाठीचा क्लास आहे, त्यामुळे ॲव्हरेज फीसच आम्ही आकारत असतो आणि बऱ्याच पालकांना ते मान्य आहे की आपल्याला कमी फीसमध्ये चांगलं शिक्षण मिळतं. Thank you.
पूर्ण नाव?
माझं अशोक झिंजान, director, Vision Classes, Ulkanagari, CIDCO.
Ulkanagari CIDCO इथलं Vision Classes.
Thank you.
Mobile number सांगा sir.
Mobile number 9923152888.
Double सांगा sir.
9923152888. कॅमेऱ्यात.
Swarangi Rao.
तुला किती टक्केवारी मिळाली यावर्षी?
मला 96.40% मिळाले.
SSC board syllabus होतं का तुझं?
हो.
बरं. आणि Vision Classes मध्ये तू जेव्हा जॉईन झाली तर त्याच्यामुळे तुझी जडणघडण किंवा टक्केवारी वाढली, तर याबद्दल तू काय सांगशील?
मला Vision Classes फक्त एक क्लास म्हणूनच नाही तर लाईफमध्ये एक सपोर्ट मिळालाय मी असं म्हणेल, कारण की माझं फक्त अभ्यासात त्यांनी डेव्हलपमेंट नाही करून दिली तर मला माझी पर्सनॅलिटी त्यांनी डेव्हलप करून दिली मी असं म्हणेल. जर कधी घरून सपोर्ट मिळाला नाही तर क्लासच्या सगळ्या शिक्षकांनी ॲज पेरेंट्स मला सपोर्ट केलाय. तर मी असं म्हणेल की विजन हा परिवारच आहे आमचा एक, हा फक्त एक क्लास नाही.
Vision Classes मधील शिक्षक शिक्षिका इतक्या सर्व विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देतात का?
हो, प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. प्रत्येक एक्झाम नंतर तुम्हाला पर्सनली बोलवून ते सांगतात की तुम्ही ही गोष्ट चुकीची केली आहे, या गोष्टीत तुम्ही इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे आणि त्या इम्प्रूव्हमेंटने तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील.
इतर आता नव्याने येणाऱ्या 10वी, 11वी, 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना तू Vision Classes विषयी काय मार्गदर्शन किंवा एक सल्ला देशील?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्याला खरंच गुण हवे असतील, ज्याला खरंच नाव कमवायचं असेल त्याने जॉईन करावे, कारण की इथे मेहनत करण्याचा जास्त सेलिब्रेट केला जातं त्याला, आणि जो नाहीच, ज्याला नाहीच करायचं त्याला टीचरही काही नाही करू शकत.
धन्यवाद.
आहे. मला 10वी SSC बोर्डमध्ये 93.20% पडलेले आहेत आणि मी माझ्या यशाचं सर्व श्रेय माझ्या पॅरेंट्स आणि Vision Classesलाच देणार आहे, कारण Vision Classesमध्ये खूप छान शिकवतात, ते समजून घेतात आणि पालकांसोबत पण व्यवस्थित बोलतात, त्यांना कळवत राहतात की मुलांची प्रोग्रेस कशी आहे. सोबत जे विद्यार्थी आहेत त्यांनाही प्रोत्साहन देतच राहतात, सेमिनार ठेवतात किंवा असे सत्कार सोहळा ठेवतात. म्हणून Vision Classes माझ्या मते तर Vision Classes बेस्टच आहेत, कारण त्यांच्यामुळेच मला, कारण ते प्रश्न पत्रिका सोडून घ्यायचे, 3-3 प्रिलियम घेतले त्यांनी आणि बोर्डाच्या लेवल त्याच्यापेक्षा थोडं जास्त किंवा तेवढं घेतलेलं आहे त्यांनी आमच्याकडून प्रॅक्टिस करून. त्यामुळे Vision Classesला धन्यवाद देईन मी.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.